चलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Parivartan Competitive Forumच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. चला, माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. Good evening all of you, सर्वांचं स्वागत आहे. चलो, गरुड बॅचचं आपलं जॉग्राफीचं हे दुसरं सेशन या ठिकाणी असणार आहे. चला लगेच या ठिकाणी सेशनला सुरुवात करूया. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये पटकन सांगायचं आहे. चला पटपट पटपट एकदा कमेंट करा आणि आपल्या सर्व फ्रेंड्सला एकदा या ठिकाणी काय करायची, लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, चला दररोज या सेशनचा तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल अशा स्वरूपाची ही सेशन्स आपल्या Parivartan Competitive Forumच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती लॉन्च करण्यात आलेली आहेत. ठीक आहे, सो सर्वांनी या सेशनचा, या सत्रांचा फायदा घ्यायचा आहे. आपल्या सर्व फ्रेंड्सला सुद्धा या सत्राच्या लिंक ज्या आहेत त्या शेअर करत चालायच्या आहेत. ठीक आहे, करूया सुरुवात. बघा, भूगोल या ठिकाणी भूगोलचा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कितवा पार्ट आहे, तर भूगोलचा दुसरा पार्ट आहे. ठीक आहे, भूगोलचा हा दुसरा पार्ट आहे. याच्या पीडीएफ ज्या आहेत त्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देण्यात आलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, चला सुरुवात करूया जास्त वेळ न घालवता. त्याच्यामध्ये डायरेक्टली पहिलाच प्रश्न तुमच्यासमोर मांडण्यात आलेला आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी काय म्हणतोय तर बघा, चला तुमच्या कमेंट बघण्यासाठी मला मोबाईल हातामध्ये घ्यावा लागेल. ठीक आहे, चला तुमच्या कमेंट बघण्यासाठी या ठिकाणी मोबाईल हातामध्ये घ्यावा लागेल. चला, पहिलाच प्रश्न आहे, अयोग्य जोडी ओळखा. सोप्या स्वरूपाचा प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल की प्रश्न जो आहे तो अत्यंत सोप्या स्वरूपाचा आहे. काही भूगोलचे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी जर बघितले तर अत्यंत सोप्या स्वरूपाचेच आलेले पाहायला मिळतील. ठीक आहे, मग अयोग्य जोडी ओळखा अशा स्वरूपाचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. इथं एका बाजूला धरण दिलेलं आहे, दुसऱ्या बाजूला नदी दिलेली आहे. मग येलदरी प्रकल्प पूर्णा नदी, सिद्धेश्वर प्रकल्प शिवना नदी, विष्णुपुरी प्रकल्प गोदावरी नदी आणि निळवंडे प्रकल्प प्रवरा नदी यापैकी तुम्हाला काय करायचं या ठिकाणी योग्य पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला अश्विनी मॅडम, चला माधुरी मॅडम, सर्वांचं अगदी या ठिकाणी स्वागत आहे. बरेच जण उत्तर देत आहेत आणि काही जण उत्तर सुद्धा देत नाहीत. ठीक आहे, सर्वांनी प्रयत्न करायचा आहे की उत्तर दिलं गेलं पाहिजे. ठीक आहे, चला बघा इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल अयोग्य जोडीमध्ये तुम्हाला इथं येलदरी प्रकल्प हा प्रामुख्यानं जर बघितला तर आपल्याला पाहायला मिळतो कोणत्या नदीवरती आहे, पूर्णा नदीवरतीच असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. येलदरी प्रकल्प हा पूर्णा नदीवरती जरी असला तरी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर परभणी जिल्ह्यामध्ये असणारा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्याच्यानंतर सिद्धेश्वर प्रकल्प जर बघितला तर हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. पण या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर चुकीचा पर्याय या ठिकाणी कोणता आहे, तर हाच आहे, कारण हा सुद्धा प्रकल्प पूर्णा नदीवरतीच असलेला तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काय येणार आहे, सिद्धेश्वर प्रकल्प हा या ठिकाणी पूर्णा नदीवरती आहे, शिवना नदीवरती तो असत नाहीये. हे प्रामुख्याने इथं काय करावं लागेल तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. विष्णुपुरी प्रकल्प हा गोदावरी नदी प्रकल्प आहे, गोदावरी नदीवरचा, आणि कोणत्या जिल्ह्यावरती आहे तर नांदेड जिल्ह्यामध्ये असणारा महत्वाचा प्रकल्प आहे. लक्षात ठेवा, याच गोदावरी नदीवरती असणारा नांदेड जिल्ह्यामध्ये याला यश काय म्हणतात रे तर शंकर सागर. ठीक आहे, शंकर सागर या नावाने हा प्रकल्प प्रामुख्याने काय केला जात असतो, ओळखला जात असतो. प्रश्न विचारला गेलेला आहे, प्रश्न विचारले जातील आणि याच पद्धतीने या ठिकाणी प्रश्न तुम्हाला येणाऱ्या कालखंडामध्ये विचारले जातील. शंकर सागर प्रकल्प आहे, विष्णुपुरी धरणाच्या जलाशयाला नाव, गोदावरी नदीवरती असणारं महत्वाचं धरण आहे, बरोबर. मग गोदावरी नदीवरती असणारे महत्वाचे या ठिकाणी प्रकल्प जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळतील. एक तर जायकवाडी प्रकल्प आहे, गंगापूर धरण आहे, ठीक आहे, ही महत्वाची धरणं तुम्हाला पाहायला मिळतात. पुढे आल्यानंतर या ठिकाणी बाबळेश्वर धरण तुम्हाला पाहायला मिळतं, हे सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्येच असणारी महत्वाची धरणं तुम्हाला एकंदरीतरित्या या गोदावरी नदीवरती असलेले पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, चला त्याच्यानंतर निळवंडे प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रवरा नदीवरती असणारा हा महत्वाचा प्रकल्प आहे. ठीक आहे, याला थोडं I am P करायचं, याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारला जाईल की निळवंडे प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणत्या नदीवरती आहे. कारण आपल्याला प्रवरा नदी म्हटलं की एक आणि एकच पाहायला मिळत असते, ती म्हणजे कोणती रे तर इथं भंडारदरा. ठीक आहे, भंडारदरा हा एकमेव प्रकल्प आपल्याला बऱ्याच वेळा माहिती आहे. याचं अलीकडेच लोकार्पण झालेलं असल्या कारणानं निळवंडे प्रकल्पावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकणार आहे. हे तुम्हाला अत्यंत महत्वाचे आहे. यस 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 ठीक आहे, महेश महेश सूर्यवंशी, हा यस अगदी बरोबर आहे. ठीक आहे, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये निळवंडे प्रकल्प आहे. आपल्याला भंडारदरा धरण माहित आहे, बरोबर. भंडारदरा धरणाच्या जलाशयाला नाव काय दिलेलं आहे आता तर ते सुद्धा लक्षात ठेवा, वीर राघोजी भांगरे, राघोजी भांगरे यांच्या नावानं ओळखला जाणारा हा महत्वाचा प्रकल्प या ठिकाणी काय करायचं लक्षात ठेवायचा, भंडारदऱ्याच्या अतीत आहे, बरोबर. आणि याच्याच जवळ जर बघितलं तर तुम्हाला एक धबधबा सुद्धा माहित आहे, रंधा नावाचा धबधबा. ठीक आहे, धबधबा हा वॉटरफॉल आपण म्हणतो, तो कुठं आहे तर या भंडारदरा धरणाच्या जलाशयाच्या जवळ या ठिकाणी असलेला पाहायला मिळतोय. याचं पूर्वीचं नाव काय होतं बरं, याचं पूर्वीचं नाव जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, लक्षात ठेवायचं बरं का, हा विल्सन डॅम, विल्सन डॅम किंवा याला आर्थर सागर सुद्धा म्हटलं जायचं बरं का, आर्थर सरोवर. ठीक आहे, हे सुद्धा या ठिकाणी काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येईल. अगदी अगदी बरोबर आहे, विल्सन डॅम किंवा आर्थर सरोवर असं याला म्हटलं जायचं. आता याला या ठिकाणी काय म्हटलं जातंय, वीर राघोजी भांगरे असं या ठिकाणी म्हटलं जात आहे. क्लिअर आहे? मग आता हा प्रश्न या पद्धतीनं आपल्याला क्लिअर करणं अपेक्षित आहे. याच पद्धतीची जे काही धरणं असतील त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील आणि त्या अनुषंगाने आपण बघा, मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेले की आपण थोडे या ठिकाणी सुरुवातीला काही अवघड सॉरी सोपे अवघड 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 या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं या प्रश्नाकडे या ठिकाणी जाणार आहोत.
बरोबर. पुढचे जे सेशन होतील त्याच्यामध्ये अजून याच्यापेक्षा थोडेसे टफ प्रश्न असतील, त्याच्या पुढे जेव्हा जाऊ आपण अजून टफ स्वरूपाचे प्रश्न, म्हणजे सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची तयारी या ठिकाणी करून देण्याची जबाबदारी या Parivartan Competitive Forumच्या माध्यमातून या गरुड बॅचमध्ये तुम्हाला करून दिली जाणार आहे. ठीक आहे, सगळ्या टॉपिकला या ठिकाणी रिव्हिजन इथं होणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे, पुढील विधानांचा विचार करा. पुढील विधानांचा विचार करा. काय म्हणायचंय बाबा, भारतातील झारखंड हे राज्य बॉक्साईटचे उत्पादन करणारे प्रमुख राज्य आहे. बर ठीक आहे, चल बघूया काय म्हणताय. हा, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील शिराळा येथे बॉक्साईटचे आढ बॉक्साईट आढळते. चला सांगा बरं याच्यापैकी कोणतं या ठिकाणी, मग इथं अ बरोबर आहे, ब बरोबर आहे, दोन्ही बरोबर आहे आणि दोन्ही चूक आहे. इथं विधानांचा विचार करून या दोन्ही स्टेटमेंटवरती आपल्याला काय केलेलं आहे तर इथं विशेष करून या ठिकाणी काय करता येईल, इथं पाहता येईल. चला सांगा बरं, पुढील पैकी कोणत्या विधानांचा विचार करायचा. भारतातील झारखंड हे राज्य बॉक्साईटचे उत्पादन करणारे प्रमुख राज्य आहे. आता भारतामध्ये बॉक्साईटच्या उत्पादक राज्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल महाराष्ट्र आहे. ठीक आहे, महाराष्ट्र नंतर जर बघितलं या ठिकाणी झारखंड सुद्धा येतं, झारखंड असणार आहे, नंतर या ठिकाणी छत्तीसगड असणार आहे, नंतर या ठिकाणी ओडिशा, ओडिशा हे सुद्धा राज्य असणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं इथं लक्षात ठेवायचंय. मग प्रमुख राज्यामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर झारखंडचा समावेश होतोय का, तर होतोय, बरोबर. म्हणून अ हे स्टेटमेंट कसं असणार आहे, बरोबरच असणार आहे. त्याचबरोबरीनं महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील शिराळा या ठिकाणी जर बघितलं तर बॉक्साईटचे साठे आढळतात का, तर हे सुद्धा स्टेटमेंट अगदी करेक्ट असणार आहे, अगदी बरोबर आहे. अश्विनी जगताप, महेश सूर्यवंशी, अभिषेकजी, चला येस येस येस, चला महेशजी अगदी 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 बरोबर आहे, क्लिअर. चला काजल कांबळे मॅडम, ओके, चला अगदी उत्तर बरोबर देत आहात, सर्वांचं उत्तर या ठिकाणी काय होतंय तर बरोबर येताना पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, चला मग बॉक्साईट जर बघितलं तर तुम्हाला कुठं कुठं पाहायला मिळतं प्रश्न म्हणजे दोन्ही स्टेटमेंट कसे आहेत, अगदी बरोबर आहेत. ठीक आहे, बॉक्साईट आपल्याला जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण अशा पद्धतीनं एकंदरीतरित्या या ठिकाणी महाराष्ट्राचा नकाशा पाहतो तेव्हा या पट्ट्यामध्ये, या पूर्ण पट्ट्यामध्ये या ठिकाणी काय झालं आहे, बॉक्साईट हे केंद्रित झालंय. थोडंसं कसं आहे तर या पट्ट्यामध्ये थोडंसं जास्त प्रमाणामध्ये जास्त आहे. ठीक आहे, उत्तरेकडे उत्तर कोकणामध्ये जसं आपण जाऊ तसं तसं त्याचं प्रमाण कसं होतं कमी होताना आपल्याला पाहायला मिळत असतं. हे सुद्धा या निमित्तानं काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवतील. बघा इथं तुम्हाला इथं डार्क पाहायला मिळतंय का, तर इथं याचं जास्त प्रमाण आहे. ठीक आहे, आणि जसं आपण वर जाऊ तसं तसं त्याचं प्रमाण कमी होत जातं. दुसरी गोष्ट, इथं सर्वाधिक असणारा जिल्हा, साठे असणारा जिल्हा कोणता आहे तर कोल्हापूर. ठीक आहे, कोल्हापूर. दुसरा क्रमांक लागतो तो म्हणजे कोणाचा, सिंधुदुर्ग. ठीक आहे, सिंधुदुर्ग. आणि तिसरा क्रमांक जो आहे तो प्रामुख्याने लक्षात ठेवायचा तर रत्नागिरी. ठीक आहे, रत्नागिरी. या तीन जिल्ह्यामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये काय आढळतंय रे तर हे या ठिकाणी काय पाहायला मिळतं तर बॉक्साईट आपल्याला आढळताना पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, आता इथं जर बघितलं तर आपल्याला प्रामुख्याने या पट्ट्यामध्ये एक खडक पहा प्रामुख्याने आढळतो, याला आपण काय म्हणतो, जांबा खडक, या जांबा खडकामध्ये काय झालेलं आहे तर या बॉक्साईट खनिजाचं केंद्रीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय, बरोबर. मग इथं बघूया या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या खाणी कोणत्या कोणत्या आहेत बॉक्साईटच्या, बरोबर. मुंबई उपनगर पासून आपल्याला या खाणी पाहायला मिळतात. मुंबई उपनगरमध्ये जर गेलं, <clears throat> Mumbai उपनगर, ठीक आहे, मुंबई उपनगर, चला बघूया. येस येस येस, अगदी अगदी बरोबर आहे शुभम, शुभम अगदी बरोबर आहे. या ठिकाणी जांबा खडक आहे, आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे, हा? त्यामुळे या ठिकाणी आता मला सांगा बरं, जांबा हा जो काही खडक आहे तो कोणत्या प्रकारचा खडक आहे सांगू शकाल का कोणी? जांबा हा जो काही खडक आहे तो कोणत्या प्रकारचा खडक आहे? आपण खडकाचे प्रकार पाहतो ना, किंवा तो कोणत्या मूळ खडकापासून तयार झालेला आहे सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये पटकन. चला सांगा सांगा. बोरीवली, जोगेश्वरी, त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं ते म्हणजे कोणतं, गोरेगाव. ठीक आहे, हे प्रमुख जिल्हे असलेल्या ठिकाणी बेसॉल्टचा अगदी बरोबर आहे. बेसॉल्ट पासून, बेसॉल्टचं काय तर केमिकल वेदरिंग होऊन बेसॉल्टच्या या ठिकाणी रासायनिक विदारणातून तयार होणारा खडक म्हणजे कोणता आहे, जांबा खडक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतो. हे सुद्धा काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येईल. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी रत्नागिरी, ठीक आहे, रत्नागिरीमध्ये कुठं तर दापोली, ठीक आहे, थांबा, रायगडमध्ये, ठीक आहे, रत्नागिरी, दापोली आणि मंडणगड, दापोली आणि मंडणगड, ठीक आहे, या भागामध्ये हे बॉक्साईटचे साठे प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. सांगलीमध्ये सिला सिराळा आहे. साताऱ्यामध्ये जर गेलात तर साताऱ्यामध्ये तुम्हाला प्रामुख्यानं लक्षात ठेवायचंय काही प्रमाणामध्ये साठे आढळतात. त्याच्यानंतर ठाणे आणि पालघरच्या भागामध्ये तुंगार टेकड्या ज्या आहेत त्यामध्ये या ठिकाणी प्रामुख्यानं यांचा आढळ आहे. ठीक आहे, ठाणे व पालघर याच्यामध्ये कोणत्या टेकड्या आहेत, तुंगार टेकड्या या भागामध्ये प्रामुख्यानं हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि बाकी या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे प्रमुख उत्पादक जिल्हे म्हणून आपल्याला कन्सिडर करावे लागतात. अगदी बरोबर आहे, अग्निजन्य खडक अगदी अगदी बरोबर आहे. ठीक आहे, तुंगार टेकड्या या प्रामुख्यानं आहेत. मग तुम्हाला जर इथून पुढे प्रश्न विचारला की तुंगार टेकड्या या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत तर तुम्हाला उत्तर या ठिकाणी काय देता यायला पाहिजे, इथं पर्यायामध्ये ठाणे किंवा पालघर या दोन्हीपैकी एक पर्याय असेल तर त्याचं उत्तर ते असणार आहे की तुंगार टेकड्या, कारण प्राकृतिक भूगोलाच्या अनुषंगानं तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकणार आहेच आहे. ठीक आहे, असं हे बॉक्साईट. आता बॉक्साईटच्या एकूण देशांतर्गत उत्पादनामध्ये लक्षात ठेवायचंय, देशाच्या एकूण उत्पादनापैकी महाराष्ट्राचं या ठिकाणी किती प्रमाण आहे तर लक्षात ठेवायचं एकवीस टक्के साठे बरं का, उत्पादन नाही साठे, हा एकवीस टक्के साठे हे आपल्याला पाहायला मिळतात. देशाच्या एकूण महाराष्ट्रामध्ये किती टक्के साठे आहेत? तर एकवीस टक्के साठे हे महाराष्ट्रामध्ये आढळून येतात. हे सुद्धा या ठिकाणी काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येतील, बरोबर. मग याचं उत्तर काय असणार आहे? तर अगदी बरोबर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन असणार आहे. पुढे जाऊया, ठीक आहे. चला पुढे, दिलेल्या पर्यायातून जांभ्या मृदेचे चुकीचे वैशिष्ट्य शोधा. चुकीचे बर का, चुकीचं वैशिष्ट्य शोधा असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. चला सांगा आता उत्तर. जांभी मृदा, चला सांगा. आ उंचावरच्या जमीन उंचावरच्या जमीन ओलावा टिकून धरण्याची क्षमता नसते. जमिनीत असं पाहिजे बरं का, जमिनीत. हा सखल भागामध्ये ओलावा टिकून धरण्याची क्षमता असते. रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात फळबागांची लागवड केली जाते आणि वरील सर्व बरोबर. मला सांगा आता याचं उत्तर काय असेल? जांभी मृदा तयार कशापासून होणार आहे? तर जो जांभा खडक असतो त्या जांभा खडकाच्या कायिक विदारणातून, कारण मृदेची जी निर्मिती होत असते तर ती प्रामुख्यानं लक्षात ठेवायचं कशापासून होणार आहे, तर ती ऑब्व्हियसली या ठिकाणी फिजिकल वेदरिंग मधून होते, बरोबर. लक्षात ठेवायचं बरं का, मृदा निर्मितीची प्रोसेस ही फिजिकल वेदरिंगची प्रोसेस म्हणून या ठिकाणी ओळखली जात असते. ठीक आहे, चलो सांगा रणजितजी. चला मेजर काय म्हणता तुम्ही? चला पाण्याचा निचरा महेशजी अगदी अगदी बरोबर. चला सर मी वन इयर मुंबईची तर पहिले पुस्तक घेऊ का बॅच करून पुस्तक घेऊ, रिप्लाय द्या. अरे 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 ठीक आहे, अगोदर सिलेबस बघायचा असतो दादा. हा अगोदर सिलेबस बघायचा, सिलेबसनुसार पीवाय क्यू बघायची आणि मग नंतर बॅच करायची किंवा पुस्तकं ते सोबतच घ्यावं लागतं. हा फक्त या ठिकाणी नाही, हा <laughs> पुस्तक घेऊ का बॅच घेऊ असं होत नाही. फक्त बॅचवर किंवा फक्त पुस्तकावर डिपेंड राहायचं नसतं. पहिल्यांदा सिलेबस, नंतर पीवाय क्यू आणि तिसऱ्या या ठिकाणी सिलॅ बॅच आणि पुस्तकं सोबत घ्यावी लागत असतात. हे त्याचं योग्य उत्तर असेल. ठीक आहे, चला उद्या असणार आहे. ठीक आहे, मग इथं जर बघा बघा इथं जर बघितलं या ठिकाणी काय, उंचावरच्या जमिनीमध्ये ओलावा टिकून धरण्याची क्षमता नसते, हे स्टेटमेंट अगदी करेक्ट आहे बरं का. ठीक आहे, कारण जेव्हा उंचावरच्या भागामध्ये खडक असतो तेव्हा त्याची या ठिकाणी निर्मितीची पहिलीच प्रोसेस झालेली असते, बरोबर, म्हणजे तो कच्चा असणार आहे. ठीक आहे, कसा असणार आहे? कच्चा. आता कच्चा म्हणजे काय, तर त्याचा जो पोत आहे, ठीक आहे, ज्याचं टेक्स्चर आपण म्हणतो, टेक्स्चर कसं असतं, जाडं भरडं मोठमोठ्याला असतं. आता जाडं भरडं जर असेल प्रात म्हणजे निर्मितीच्या पहिल्या टप्प्यामध्ये टेक्स्चर त्याचं जाडं भरडं असतं, म्हणून पाणी धरून ठेवण्याची क्षमता याच्यामध्ये असत नाही. ठीक आहे, म्हणून उंचीवरच्या भागामध्ये ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता नसते, हे स्टेटमेंट अगदी करेक्ट आहे. दुसरं, जसं सखल भाग येतो, सखल भागामध्ये येईपर्यंत त्याचं टेक्स्चर बारीक झालेलं असतं, तो गाळ सदृश झालेला असतो. ठीक आहे, आणि गाळ सदृश जो काही मृदा असते त्याच्यामध्ये ओलावा टिकून धरण्याची क्षमता असते, म्हणून हे स्टेटमेंट या ठिकाणी अगदी करेक्ट आहे. कोणताही मृदा असू द्या, कोणतीही मृदा असू द्या. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात फळां फळबागांची लागवड केली जाते, अगदी करेक्ट आहे ना. या भागामध्ये तुम्ही जर पाहिलं तर नारळाची लागवड होणार आहे, सुपारीच्या पिका या ठिकाणी, काजू आहे, या प्रकारची प्रामुख्यानं आंबा, ठीक आहे. बघा नारळ, सुपारी, आंबा, काजू ही या ठिकाणी काही फळबाग आहेत, ती प्रामुख्यानं कोणत्या मृदेमध्ये पिकवली जातात रे, तर लक्षात ठेवायचं ती जांभा मृदा आहे, हे का नाही. जांभ्या प्रकारच्या मृदेमध्येच आपल्याला प्रामुख्यानं हे पाहायला मिळतं, म्हणून पर्याय क्रमांक चार हे वरील सर्व बरोबर असलेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकच मिनिट, चलो ठीक आहे, कळतंय, चला येस अगदी बरोबर आहे. बघा मग आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर सर्वाधिक सर्वाधिक प्रमाणामध्ये कोणती आहे तर काळी मृदा आढळते, बरोबर, काळी मृदा आढळते, बरोबर. हिला आपण काय म्हणतो तर रेगूर मृदा म्हणतो, बरोबर. आता रेगूर मृदा कशापासून तयार झाली आहे तर लक्षात ठेवा, ही रेगूर मृदा प्रामुख्यानं बेसॉल्ट, ठीक आहे, बेसॉल्ट प्रकारचा जो काही खडक असतो तर बेसॉल्ट प्रकारच्या खडकाच्या कायिक विदरणातून या ठिकाणी ही काळी मृदा तयार झालेली असते, ठीक आहे. आता ही मृदा जर बघितली तर हिला पिकानुसार नावं प्राप्त होतात, बरोबर. ज्या भागामध्ये जे पीक घेतलं जातं त्याला नाव त्या ठिकाणी, जसं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये या मृदेमध्ये कापसाचं पीक घेतलं जातं बघा, ठीक आहे, कापूस, म्हणून याला कापसाची मृदा असं सुद्धा म्हटलं जात असतं, बरोबर. आता याची जी काही जाडी आहे ती सर्वाधिक कुठं पाहायला मिळते तर तापी खोऱ्यामध्ये, ठीक आहे, तापी खोरे म्हणजे ज्याला आपण काय म्हणतोय खानदेश, ठीक आहे, खानदेशच्या भागामध्ये या काळ्या मृदेची जी काही जाडी आहे ती सर्वाधिक आहे. जाडी इन the sense काय तर जास्त खोली प्रमाणापर्यंत या मृदे ही मृदा आपल्याला सर्वाधिक पाहायला मिळत असते. हे प्रामुख्याने काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येईल, बरोबर. मग खानदेशमध्ये कोणत्या प्रकारची पिकं घेतली जातात तर तुम्ही बघा ना, ऊस उत्पादन आहे, त्याचबरोबर इकडे केळीचं उत्पादन प्रामुख्याने घेतलं जातं बघा, कुठं जळगावची केळी म्हणतो ना आपण, त्याचबरोबर नागपूरची संत्री आहे, नागपूरच्या भागामध्ये संत्र्याचं पीक घेतलं जातं, हे काळ्याच मृदेमध्ये घेतलं जातं, म्हणून तिला पिकानुसार वेगळ्या वेगळ्या प्रकारची नावं पाहायला मिळतात बघा, ठीक आहे. हा, आणि हिची वैशिष्ट्य काय असतं माहिती आहे का, तर ही पाणी धरून ठेवते, जास्त दिवस या ठिकाणी पाणी धरून ओलावा तरू धरून ठेवण्याची क्षमता असते. का, तिचा जो पोत असतो तिचं जे टेक्स्चर असतं ते बारीक असतं, टेक्स्चर कसं असतं? बारीक असतं. आणि म्हणून म्हणून ही या ठिकाणी सर्वाधिक सुपीक मृदा म्हटली जाते. काय म्हटलं जाते? सुपीक मृदा. मग हिला काळा रंग जो प्राप्त होतो कशापासून प्राप्त होतो? तर टिटॅनिफेरस मॅग्नेटाइट, बरोबर, टिटॅनिफेरस मॅग्नेटाइट हे जे काही लोहाचं धातुक आहे त्याच्यापासून प्रामुख्यानं या मृदेला या ठिकाणी काय होतो? काळा रंग प्राप्त होताना तुम्हाला पाहायला मिळत असतो. हे सुद्धा या ठिकाणी काय करायचं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. ही कशी असते तर बारीक असते, त्याचा पोत कसा असतो किंवा टेक्स्चर कसं असतं? बारीक असतं, म्हणून पाणी जास्त दिवसापर्यंत धरून ठेवू शकते. ही कमी पाण्यावरती म्हणजे हिच्यामध्ये जी काही पिकं घेतली जातील ती जास्त पाणी लागणारी किंवा याच्यामध्ये पाणी कमी लागतं, बरोबर, पाणी कमी लागतं अशा स्वरूपाची या ठिकाणी इथं ही मृदा प्रामुख्याने काय करायची लक्षात ठेवायची आहे, बरोबर. याच्यामध्ये जी काही पिकं घेतली जातील ती प्रामुख्यानं जास्त पाणी असलं तरी म्हणजे जास्त पाण्यावरची पिकं घेतली जातात, बरोबर. आणि जर हिच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तरी कशी होणार आहे तर ही चोपन स्वरूपाची बनते, हिच्यावरती क्षाराचं प्रमाण या ठिकाणी साचून जातं, बरं का. मग हिला चोपन मृदा म्हणतात, बरोबर. जास्त जर पाणी अधिक जलसिंचनाचं प्रमाण जर असेल तर तिथं या ठिकाणी त्याच्यावर इथं पांढऱ्या स्वरूपाचा क्षारांचा थर साचून जातो. या ठिकाणी ही काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येईल, ठीक आहे. चला पुढे, त्रिवार्ता यांच्या वर्गीकरणानुसार यांच्यानुसार किंवा यांच्या हवामान वर्गीकरणानुसार महाराष्ट्रातील पर्जन्य छायेच्या प्रदेशासाठी कोणत्या प्रकारचा संकेत वापरतात? जरा सांगा बरं. महाराष्ट्रामध्ये जे काही त्रिवार्ता यांनी महाराष्ट्राचं हवामान वर्गीकरण केलेलं आहे त्या हवामान वर्गीकरणापैकी इथं पर्जन्य छायेचा जो काही प्रदेश असतो जिथं पर्जन्यमान अत्यंत कमी असतं त्या प्रदेशासाठी कोणत्या प्रकारचा संकेत प्रामुख्यानं या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. चला सांगा बरं. चलो चला चलो चलो समजन असं काहीतरी बोलत चला रे, म्हणजे तुमचं काय बोलणंही समजत नाही आणि काहीच नाही, ठीक आहे. चला ओनली मेजर आणि काहीतरी, चला चलो येस येस ठीक आहे. आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी काय असणार आहे तर त्रिवार्ता यांच्या हवामान वर्गीकरणानुसार याला या ठिकाणी बी एस एच असं म्हणतात बघा, ठीक आहे, बी एस एच असं म्हटलं जातं. जेव्हा आपण या ठिकाणी अशा पद्धतीने महाराष्ट्राचा नकाशा पाहू, ठीक आहे, तेव्हा जर पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये या ठिकाणी हा एक प्रकार, हा एक भाग आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा भाग इथं तुम्हाला पाहायला मिळतो. एक मिनिट, ठीक आहे, हा जो भाग आहे हा एक भाग असतो आणि इकडं पूर्वेकडचा एक भाग झाला, बरोबर. मग इथं जर बघितलं तर या ठिकाणी हा सगळ्यात जास्त पर्जन्यवृष्टी होणारा भाग आहे, याला म्हणतात एम. ठीक आहे, हा जो आहे तो बी एस एच किंवा याला बी एस सुद्धा शब्द वापरला जातो बरं का, बी एस सुद्धा वापरला जातो. आणि हा सर्वाधिक प्रमाणामध्ये जो काही पूर्वेकडचा भाग आहे याला म्हणतात, लक्षात ठेवायचं, ए डब्ल्यू. ठीक आहे, आता याचे अर्थ नेमके काय असतात हे प्रामुख्यानं समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला एम प्रकारचं हवामान म्हणजे कोणत्या प्रकारचं, तर प्रामुख्यानं लक्षात ठेवायचं उष्णकटिबंधीय मोसमी अरण्याचा विभाग याला म्हटलं जातं बघा. ठीक आहे, उष्णकटिबंधीय कटिबंधीय मोसमी अरण्याचा विभाग. ठीक आहे, इथं सर्वाधिक प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी हा कोकणचा भाग आहे, म्हणजे सह्याद्री पर्वताच्या पश्चिम उतार आणि पश्चिम पायथ्यालगतचा जो काही भाग असेल तो एम प्रकारच्या हवामान संकेतामध्ये कन्सिडर केला जातो. त्याच्यानंतर दुसरा जो भाग बघितला आपण या ठिकाणी कोणता, बी एस किंवा बी एस एच आहे, हा येतो पर्जन्य छायेचा, पर्जन्य छायेचा. आणि दुसरा जो या ठिकाणी ए डब्ल्यू आपण पाहतो तर ए डब्ल्यू जर आपण पाहिला तर याला म्हणतात उष्णकटिबंधीय दमट व कोरड्या हवामानाचा प्रदेश. ठीक आहे, लक्षात ठेवा, उष्णकटिबंधीय दमट कोरड्या हवामानाचा प्रदेश, हा उष्ण व कोरड्या हवामानाचा प्रदेश. ठीक आहे, आता इथं उष्ण आणि कोरडं हवामान का म्हणतात, तर समुद्र सानिध्य नाहीये. ठीक आहे, समुद्रापासून दूर भाग असल्या कारणानं या प्रदेशातील हवेमध्ये आपल्याला बाष्प जाणवत नाही आणि बाष्प नसल्या कारणानं याला या ठिकाणी काय म्हणतात आपण, कोरड्या स्वरूपाचा हवामानाचा प्रदेश म्हणून या ठिकाणी पाहत असतो. ठीक आहे, हो ठीक आहे, त्याच्यावरती प्रश्न आपण घेणारच आहोत. ठीक आहे, चला हे प्रामुख्याने काय करायचंय इथं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला हे झाले एकूण त्रिवार्ता यांच्यानुसार महाराष्ट्रातील पर्जन्य छायेच्या प्रदेशासाठी वापरले गेलेले संकेत आहेत. ठीक आहे, चला हे झाले एकंदरीत या ठिकाणी. परीक्षेमध्ये कसाही प्रश्न आला तरी तुमचा चुकता कामा नाही. हा, योग्य जोड्या लावा. इथं दिलेले या ठिकाणी उत्पाद जिल्हा दिलाय, जिल्हा आणि इथं दिलेले उत्पादन.